नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. सध्या गुरुजींची मोठ्या प्रमाणावर धावपळ सुरू झालेली आहे आणि त्याचं कारणही तसंच आहे. दिवसेंदिवस कमी होत असलेली विद्यार्थ्यांची संख्या आणि वर्गामध्ये किती विद्यार्थी असावेत याबद्दलचा जो काही मागच्या कित्येक वर्षांपूर्वीचा नियम आहे तो जैसे ते आहे. मात्र सर्व बाजूने जर विचार केला तर जसे विद्यार्थी कमी होत आहेत तसे काही निकषही कमी होणं किंवा त्याच्यामध्ये सुधारणा होणं गरजेचं आहे. मात्र विद्यार्थी संख्या कमी होत असताना निकष मात्र तेच आहेत. अनेक शाळा महाविद्यालये आहेत आणि त्याच्यामध्ये कित्येक कर्मचारी हे सेवा देत आहेत. मात्र यामध्ये पूर्वीप्रमाणे जी संच मान्यता होती विद्यार्थी संख्येवर आधारित, त्या संबंधित शाळेमध्ये किती शिक्षक बसू शकतात याची जी तारीख असायची ती असायची 30 सप्टेंबर. मात्र यावर्षी 30 सप्टेंबरला संच मान्यता न होता अगदी 31 जुलैलाच संच मान्यता होणार अशा प्रकारचे काही पत्र सध्या फिरत आहेत आणि तशा प्रकारचे सूचनाही त्या शिक्षकांना देण्यात आलेल्या आहेत. मात्र यामध्ये जिल्ह्याचा शिक्षण विभाग आणि शालेय शिक्षण विभाग याच्यामध्ये थोडीशी तफावत आढळून येते. अद्यापही शालेय शिक्षण विभागाचं ती 31 जुलैचं म्हणजे अधिकृत पत्र जरी नसलं आलेलं तरी ज्या त्या जिल्ह्यातील शिक्षण अधिकाऱ्यांनी 31 जुलैचं पत्र अगदी निर्गमित केलेलं आहे. त्यामुळे दरवर्षी 30 सप्टेंबरला जी संच मान्यता व्हायची ती आता 31 जुलैला होणार. खरं तर जूनमध्ये शाळा भरल्यानंतर काही प्रवेश प्रक्रिया किंवा इतर काही गोष्टी करण्यासाठी त्याच्यामध्ये एक महिना जवळपास जातो आणि लागलीच आता 31 जुलैला संच मान्यता होणार आणि मग आपल्या शाळेमध्ये प्रवेश घेण्यासाठी जे काही प्रयत्न केले गेलेले आहेत किंवा बाहेरून जे विद्यार्थी आलेले आहेत त्यांच्या तांत्रिक गोष्टी पूर्ण करणं गरजेचं असतं. सरळ प्रणाली यावर्षी बंद करण्यात आलेली आहे आणि यावर्षीची संच मान्यता ही UDISE जे विद्यार्थी प्रविष्ट आहेत आणि जे विद्यार्थी अगदी ॲथॉराईज झालेले आहेत त्या संख्येनुसार संच मान्यता होणार अशा प्रकारचं सांगण्यात आलेलं आहे. मात्र यामध्ये सर्वात मोठी अडचण होऊ लागलेली आहे एकतर आधार कार्ड आणि आधार कार्डमध्ये अनेक विद्यार्थ्यांचे आधार कार्ड हे मिसमॅच होऊ लागलेले आहेत. एवढंच नव्हे तर एखाद्या शाळेमध्ये एखादा विद्यार्थी TC घेऊन आला आणि प्रवेश घेतला तर त्या शाळेमध्ये तो आपल्या शाळेमध्ये अधिकृत घेण्यासाठी, इम्पोर्ट करण्यासाठी ज्यावेळेस तो शिक्षक कॉम्प्युटरवर बसतो त्यावेळेस ज्या शाळेतून तो विद्यार्थी आलेला आहे त्या शाळेने तो विद्यार्थी आणखी रिलीज केलेला नसतो, सोडलेला नसतो, अर्थात ड्रॉप बॉक्समध्ये टाकलेला नसतो. आणि मग ज्या शाळेमध्ये त्याने आता सध्या प्रवेश घेतलेला आहे ते शिक्षक त्या शाळेतील शिक्षकांना फोन करणार, तो विद्यार्थी ड्रॉप बॉक्समध्ये टाका. मात्र यामध्ये अनेक शाळा अगदी थोडंसं असहकार्याची भावना दाखवू लागलेली आहेत. जरी तो मॅन्युअली विद्यार्थी शाळेमध्ये आला तरी ऑनलाईन विद्यार्थी त्याच शाळेमध्ये TC दिला तरी ठेवण्याची काही म्हणजे ट्रेंड किंवा असहकार्याची भावना काही शिक्षक, काही शाळा करू लागलेल्या आहेत. त्याच्यामुळं जरी आपल्याकडे TC आला तरी ऑनलाईन विद्यार्थी आपल्याकडे नाही. संच मान्यतेची तारीख तर जवळ येऊ लागलेली आहे आणि या अशा संभ्रमामध्ये अनेक शिक्षक अगदी मेटाकुटीला आलेले आहेत. एवढंच नव्हे तर ज्या विद्यार्थ्यांनी शाळेत प्रवेश घेतलेला आहे असे कित्येक विद्यार्थी आहेत त्यांच्याकडे आधार कार्ड नाही. आणि मग UDISE विद्यार्थी प्रविष्ट करायचा असेल तर महत्त्वाची गोष्ट आहे आधार कार्ड. मग अनेक विद्यार्थ्यांचे काही इनव्हॅलिड आहेत, अनेक विद्यार्थ्यांचे मॅच होत नाहीत, तर काही विद्यार्थ्यांकडे नाहीतच. मात्र ते विद्यार्थी शाळेमध्ये आहेत, शिक्षण घेत आहेत आणि ते उपस्थित आहेत. असं असताना केवळ आधार कार्ड नाही किंवा आधार कार्ड इनव्हॅलिड आहे या गोष्टीला पुढं करून जर तो विद्यार्थीच नाही आणि तुमच्या UDISE आलेला नाही म्हणजे तुमची संच मान्यतेमध्ये तो विद्यार्थी एक कमी पडलेला आहे, असा जो नियम आहे तो अतिशय जाचक अशा प्रकारचा आहे. आता ज्यावेळेस आता क्लस्टर किंवा ब्लॉक स्तरावर काही गट शिक्षणाधिकाऱ्यांनी मीटिंग्स घेतल्या, आधार कार्ड अपडेट करायला सांगितले. आता याच्यामध्ये विद्यार्थी तर हजेरीपटावर आहे, मात्र ज्यावेळेस आपण त्याला अपडेट करायला जातो किंवा ज्यावेळेस तो UDISE आपण पाहतो त्यावेळेस त्याच्या पुढं एक शेरा येतो, रेकॉर्ड नो फाउंड. आता मग विद्यार्थी आहे, त्याच्याकडे आधार कार्डही आहे, सगळं असताना त्याचं रेकॉर्ड कुठंच त्या पोर्टलला UDISEला दिसून येत नाही.
तालुकास्तरीय काही ॲक्टिव्ह इनॲक्टिव्ह हे प्रश्न आहेत. काही शाळेंनी विद्यार्थी सोडलेले नाहीत, मात्र ते ज्या शाळेमध्ये नवीन प्रवेश घेतलेला आहे त्यामुळे त्या शाळेमध्ये ते शिकतायत. असं असताना सुद्धा जर संच मान्यतेमध्ये ते विद्यार्थी जर ग्राह्य धरायचे नसतील तर मग त्या विद्यार्थ्यांचं काय? जर ते रेकॉर्डलाच नसतील आणि जर विद्यार्थी फक्त युडायसला आणि ऑनलाईन आहे असंच जर गृहीत धरणार असाल तर मात्र त्या विद्यार्थ्यांचं भवितव्य काय? ठीक आहे, 5वी 6वी 7वी 8वी 9वीपर्यंत ज्यावेळेस 10वीला ते प्रविष्ट होतील, त्यांचा परीक्षेचा फॉर्म भरायचा असेल त्यावेळेस त्यांचं काय करायचं हाही मोठा प्रश्न सध्या निर्माण झालेला आहे. आणि एवढा सर्व कामाचा पसारा आणखीन आवरलेला नसताना अगदी 31 जुलै हीच जर तारीख संच मान्यतेसाठी ठेवण्यात आली तर कित्येक विद्यार्थी या युडायस प्रणालीमध्ये येण्यापासून रोखल्या जाणार आहेत. नवे नवे ते येणार नाहीत, त्यांची प्रक्रिया पूर्ण होणार नाही. आणि युडायसची संख्या जर संच मान्यतेला घेतली तर कित्येक शिक्षक हे अतिरिक्त ठरणार आहेत. त्याच्यामुळे विद्यार्थी आहे, शाळेत दररोज उपस्थित आहे, मात्र तो ऑनलाईन नाही असं न करता आपण तो मॅन्युअली विद्यार्थी पाहणं गरजेचं आहे. त्या विद्यार्थ्याला शिक्षणाच्या प्रवाहात आणणं गरजेचं आहे. आणि मग या सर्व गोष्टी, या ज्या संच मान्यता आहेत या ठरवल्या गेल्या पाहिजेत. आणि घाईघाईमध्ये जर संच मान्यता करण्यात आली तर कित्येक विद्यार्थी आणि शिक्षक हे भरडले जाणार आहेत. त्याच्यामुळं ज्या त्या शाळेने जर आपल्या शाळेतून TC गेलेला असेल तर तात्काळ तो त्या शाळेमध्ये मायग्रेट करणं गरजेचं आहे. या शाळेनेही आपल्या शाळेमध्ये तो इम्पोर्ट करून घेणं गरजेचं आहे, अपडेट करणं गरजेचं आहे. मात्र याला वेळ लागणार आहे. आणि आता अगदी उद्याच जर संच मान्यता होणार आहे असं जर म्हटलं तर अनेक प्रक्रिया अगदी प्रलंबित राहणार आहेत. म्हणून या गोष्टीचाही विचार करणं गरजेचं आहे. आणि दरवर्षी संच मान्यतेची जी 30 सप्टेंबर तारीख असती तीच तारीख यावर्षीसुद्धा अगदी त्याचं परिपत्रक काढणं गरजेचं आहे, तरच सर्व प्रक्रिया या पूर्ण होणार आहेत. अन्यथा या घाईमध्ये अनेक शिक्षक, विद्यार्थी हे अतिशय तणावाखाली आहेत. काय आपण करायचंय, कधी करायचंय, अगदी रात्रंदिवस ते आता प्रत्येक शाळेमध्ये काही कॉम्प्युटरची सोय नाही. अनेक शाळेंना, छोट्या छोट्या काही शाळा आहेत, त्यांना इतर ठिकाणी संगणकावर काम करायला जावं लागतं. तिथं अनेक जण आलेले असतात आणि मग याला वेळ लागतो. म्हणून संच मान्यतेची तारीख थोडीशी म्हणजे जी आहे 30 सप्टेंबर जी असते तीच ठेवणं योग्य होणार आहे. आपल्यालाही काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्स बॉक्समध्ये लिहून पाठवा आणि Sakriynews चा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.